नंदुरबार पंचायत समितीच्या उपसभापतीपदी वाघाळे गणाचे सदस्य संतोष साबळे यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बिनविरोध निवड झाल्यानंतर त्यांच्या असंख्य कार्यकर्ते व चाहत्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोषोत्सव साजरा केला. नंदुरबार पंचायत समितीत सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सभापती व उपसभापती पदाचा फॉर्म्युला ठरवलेला आहे. मावळते उपसभापती तेजस पवार यांच्या कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांनी मागील काही दिवसांपूर्वीच राजीनामा दिला होता. त्यानंतर आज मंगळवारी नंदुरबारच्या पंचायत समितीच्या सभागृहात उपसभापती पदासाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी विहित मुदतीत उपसभापती पदासाठी वाघाळे गणाचे सदस्य संतोष साबळे यांनी नामांकन अर्ज पीठासीन अधिकारी तथा तहसीलदार नितीन गर्जे यांना सादर केला. त्यानंतर दुपारी 3 वाजेच्या सुमारास निवड प्रक्रिया घेण्यात आली. संतोष साबळे यांच्या एकमेव अर्ज आल्याने पीठासीन अधिकारी गर्जे यांनी त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नवनियुक्त उपसभापती संतोष साबळे यांचा सत्कार केला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते.
भवानी जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भैया साहेब, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. राम भैया, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.